आज आमची शाळा मराठी प्राथमिक जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा पडलग या गावामध्ये अत्यंत सुंदर अशा स्वरूपामध्ये डॉक्टर आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना आदरांजली वाहण्यात आली आणि मी माझ्या स्वखर्चाने माझ्याकडून होईल त्या परीने या मुलांना वह्या आणि पेन वाटप केले. याचं कारण असं की आपणही भविष्यामध्ये अशा गरीब गरजू विद्यार्थ्यांना काहीतरी योगदान म्हणून, दान म्हणून किंवा यांच्या भविष्यामध्ये जे वस्तू कामात येईल त्यासाठी आपण ते योगदान करावं आणि त्यांना असेच उपक्रम आपण समोर करावेत असे मी आपल्या सर्वांना या शाळेच्या माध्यमातून, या आमच्या गरीब विद्यार्थ्या यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करेल, असे उपक्रम आपण करावेत. धन्यवाद.